Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज आहे सासूबाईंचा बड्डे, तर त्यांना आज पायनॅपल केक जो आहे तर तो फार आवडतो, कारण की घरामध्ये कुणाचाही बड्डे असू द्या ते बोलतात नाही पायनॅपल केक आणा, नाही तर मग त्यांचा असला तर ऑब्व्हियसली की पायनॅपल केकच बनणार. तर इथे आज मस्त मी असं फ्रेश म्हणजे जे पायनॅपल आहे तर ते घरीच कसं वापरायचं केकमध्ये तर ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही पण बनवू शकता. खरंच खूप इझी असा हा केक आहे बनवायला. तर इथे मी पहिले काय केलं, प्लेन केक बनवून घेतला, मस्त अवनमध्ये बनवून घेतला, कारण की गॅसवर बनवायचं म्हटलं की 40 ते 45 मिनटं लागतात आणि अवनमध्ये 30 मिनटामध्ये छान असा केक जो आहे तर तो बनवून तयार होतो. पण लाईट बिल पण तसंच येतं बरं का, <laughs> झटपट तर होतं पण लाईट बिल पण तसंच येतं. तर इथे मी पहिले केक बनवून घेतला आणि मस्त असा स्पॉन्जी केक झाला होता तो. आणि इथे मी पायनॅपल घेतलं तर बघते वरचं देठ गायब आहे, तर ते कुठे होतं तर मी तुम्हाला दाखवते. तर ते हजबंडनी काढून एकदम मातीमध्ये लावलं आणि बोलले की दुसरं पण पायनॅपल तयार होतं बघ मातीमध्ये. म्हटलं ठीक आहे, बघा ट्राय करून काय होतं, आणि जर का आलं तर मी तुम्हाला नक्की दाखवीन व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस की हा पायनॅपल मातीमध्ये पण आलं होतं, त्याचं वरचं देठ काढलं आणि मातीमध्ये लावायचं, तर बघू म्हटलं. त्याच्यानंतर इथे मी काय केलं की पायनॅपल छान त्याला कट करून घेतलं. आता मला तर एवढं फारसं पायनॅपल एकदम परफेक्टली कट नाही करता येतं, पण मी ट्राय केलं आणि हाताला फार टोचत होतं ते, त्याचे जे बाहेरचे काटे वगैरे असतात तर ते खूप टोचत होते. तर मी एक केलं की सरळ सरळमधून कट केलं त्याला आणि त्याच्यानंतर बघू शकता पायनॅपल जे आहे तर ते फारसं असं कच्चं नाही आहे किंवा हिरवट नाही आहे, तर छान असं पिकलेलं आहे. जेव्हा पण तुम्ही केक बनवताय तर तेव्हा पायनॅपल घेताना कच्चं पायनॅपल नका घेऊ, हिरवट पायनॅपल नका घेऊ, छान असं पिकलेलं पायनॅपल घ्या, कारण की त्याच्यामध्ये फार ज्यूस बनलेलं असतं. तर पहिले इथे मी काय केलं, सगळे छोट्या छोट्या भागामध्ये त्याला कट केलं, 3 भागामध्ये कट केलं. त्याच्यानंतर साईड साईडने बघू शकता मी असं कट करते आहे, म्हणजे हाताला पण टोचत नाही आणि व्यवस्थित असं कट होतं बघा. तर इथे मी सगळं जे पायनॅपल आहे तर ते कट करून घेतलं. त्याच्यानंतर इथे म्हणजे सगळे जे पायनॅपल आहे तर ते चांगलं स्वच्छ कट करून घेतलं आणि त्याच्यानंतर मस्त असं छोटंसं बाईट मी खाऊन बघितलं तर ते हलकंसं म्हणजे आंबट होतं, एकदम असं. आता ते नॅचरल आहे तर ते थोडंफार तर आंबट असणारच, एकदम असं गोड तर आपल्याला भेटणार नाही. तर ठीक आहे म्हटलं. तर त्याच्यानंतर मी इथे काय केलं, जो बाहेरचा भाग होता ना थोडासा काटे म्हणजे त्याला बाहेरच्या साईडने थोडेसे राहिलं होतं, तर मग मी काय केलं की साईड साईडचं मी काढून टाकलं, काढून टाकलं नाही, त्याचं पण यूज केलं आहे. आणि जे आतला भाग होता तर त्याचं मी ते आतमध्ये केकच्या आतमध्ये टाकण्यासाठी यूज करणार आहे. तर इथे मी दोन लिक्विड बनवणार आहे त्याचे वेगळे वेगळे. तर मी तुम्हाला दाखवते. जो बाहेरचा भाग होता, जे पायनॅपलच्या बाहेरचा म्हणजे काटे ते होते, तर त्याला मी अर्ध कट केलं आणि जे आतला भाग होता म्हणजे त्याला आतमध्ये बिलकुल पण असा काटा वगैरे नसावा म्हणून त्या आतला भाग मी साईडने काढून ठेवला. आणि मी तुम्हाला समोर सांगतेच की कसं मी त्याला यूज करणार आहे. तर इथे पहिले मी काय केलं की पहिले जे आपण केकवर सिरप टाकतो ना, तर ते मी सिरप बनवणार आहे. तर त्याच्यासाठी पहिले काय केलं की जे बाहेरच्या साईडचं जे काटेवालं जे पायनॅपल होतं तर त्याला चांगलं बारीक चॉप केलं आणि कढईमध्ये टाकलं, पॅनमध्ये टाकलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि थोडीशी साखर टाकली आहे, 2 वाटी साखर टाकली आहे. थोडंसं शिजल्यानंतर काय करायचं, त्याला आहे ना एखाद्या मॅशरनी चांगलं म्हणजे असं पावभाजीच्या मॅश वगैरे असतं ना, तर त्याने चांगलं असं त्याला दाबून घ्यायचं आहे. आणि त्याचं काय करायचं, ते जे सिरप आहे ना तर ते गाळून घ्यायचं. तर तो वरचं जे आहे पायनॅपल म्हणजे आपण जे गाळून घेतलं ते पण यूज होणार आहे आणि त्याचं जे खालचं पाणी जे आहे तर ते पण यूज होणार आहे. तर मी तुम्हाला सांगतेच. तर खालचं जे पाणी आहे ना तर ते त्याचं आपण सिरप बनवणार आहे आणि वरचं जे आहे तर ते आपण केकवर ठेवण्यासाठी त्याला तसंच साईडने ठेवून देणार आहे. तर इथे त्याच्यानंतर मी काय केलं, जो आतला भाग होता ना बिलकुल पण याला काटे नाही आहे, तर याला आपण पायनॅपल क्रम जे बोलतात ना, म्हणजे आतमध्ये आपण केकमध्ये टाकतो, तर ते मी बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये पण मी थोडंसं पाणी टाकून छान साखर टाकून, कारण की थोडंसं ते आंबट होतं तर त्याच्यामुळे तिथे साखर मला वापरावी लागली. तर मी त्याला चांगलं शिजवून घेतलं, सॉफ्ट करून घेतलं आणि हलकंसं त्याला दाबलं आहे, जास्त त्याचं बारीक एकदम अशी म्हणजे जास्त बारीक नाही केलं त्याला. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये ट्रान्सफर केलं आणि जे सिरप आपण गाळून घेतलं होतं ते मी त्या पॅनमध्ये टाकलं आहे आणि त्याच्यानंतर 1 चम्मच इथे मी तांदळाचं पीठ टाकलं आहे. तर तांदळाचं पीठ याच्यासाठी की छान असं ते थोडंसं थिक होतं. त्याच्यानंतर इथे मी एकच थेंब असं ऑरेंज कलर टाकला आहे. माझ्याकडे ऑरेंज कलर होता, येलो कलर नव्हता, म्हणून मी ऑरेंज कलर टाकला आणि त्याला चांगलं असं शिजवून घेतलं आणि गॅस बंद केला आणि तसंच थंड होण्यासाठी साईडने ठेवून दिलं. तर हे सगळं करून ठेवायचं आहे पहिलेच. आणि त्याच्यानंतर काय केलं, व्हिपिंग क्रीम घेतली आणि त्याला एकदम असं म्हणजे व्हिप केलं बघा, भरपूर असं म्हणजे कमीत कमी 5 ते 10 मिनटं व्हिप केलं त्याला, कारण की खूप ऊन तापत होतं, दुपारची वेळ होती, तर त्याच्यामुळे थोडासा टाईम लागत होता त्याला व्हिप करण्यासाठी. जर तुमच्याकडे पण हाच प्रॉब्लेम असेल तर मस्त असं बर्फ घ्यायचं एखाद्या ताटामध्ये वगैरे आणि छान त्याला व्हिप करून घ्यायचं, लवकर होतं. त्याच्यानंतर इथे बघू शकता एकदम असं क्रीम जी आहे तर ती जो बाऊल आहे तर तो उलटा करते मी, तरी पण पडत नाही. इथपर्यंत आपल्याला त्याला चांगलं थिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर केकवर काय करायचं आहे, आपलं साखरेचं पाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होईल की जो ब्रेड आहे तर तो खूप ज्युसी लागेल आणि सॉफ्ट लागेल खाण्यासाठी. इथपर्यंत आपल्याला त्याच्यावर म्हणजे पाण्याचं सिरप त्याच्यावर टाकायचं आहे. त्याच्यानंतर ती क्रीम जी आहे, व्हिपिंग क्रीम जी आहे तर ती त्या केकवर टाकायची. अशा पद्धतीने जर का क्रीम तुम्ही लावली ना केकला तर केक बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट बनवून केक तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण केक बनवत असेल तर अशा पद्धतीने लावून बघा, एकदम पटकन केक जो आहे तर तो बनवून तयार होतो. त्याच्यानंतर इथे मी छान त्याला एकसारखं त्याला बनवून घेते आहे. तर माझ्याकडे होतं ते, तर त्याने मी छान असं एकसारखं त्या केकला जे आहे तर ते बनवून घेते आहे. मी जसं सांगितलं, मी नेहमी काही केक बनवत नाही, घरामध्ये कोणाचा बड्डे असला तेव्हाच बनवते, माझ्या मुलाचा किंवा मुलीचा किंवा आईचा म्हणजे सासूबाईंचा किंवा सासऱ्यांचा किंवा हजबंडचा असला की तेव्हाच मी केक बनवते, नाही तर असं आणि प्लम केक पण बनवते. जेव्हा क्रिसमस येतं ना तर तेव्हा छान प्लम केक पण बनवत असते. तर असं अधूनमधून बनवत असते, पण डेलीचं माझं हे काम नाही आहे म्हणून एकदम तुम्हाला परफेक्टली एकदम सांगू पण शकत नाही आहे मी, पण तुम्हाला बघूनच समजत असेल बघा. त्याच्यानंतर मी जे पायनॅपल आहे तर ते साखरेमध्ये शिजवून घेतलेलं होतं, तर ते त्याच्यावर टाकलं आहे क्रीमवर आणि त्याच्यानंतर परत केकची जी लेअर आहे ती त्याच्यावर टाकली आहे आणि त्याच्यानंतर जी क्रीम आहे, व्हिपिंग क्रीम आहे, परत त्याच पद्धतीने लावली आहे. झटपट बनवून तयार होतो बघा केक, जसं मी सांगितलं, आणि एकसारखा दिसायला पण छान दिसतो आणि एकसारखी क्रीम जी आहे तर ती लावल्या जाते. त्याच्यानंतर काय करायचं आहे की साईडने पण छान अशी क्रीम लावून घ्यायची, व्हिपिंग क्रीम. आणि इथे बघू शकता किती छान अशी मस्त क्रीम <laughs> लावली आहे मी, असं मला वाटतंय, <laughs> पण तुम्हाला वाटतच असेल की एवढं परफेक्ट हा केक नाही बनला आहे, पण टेस्ट जी आहे ना तर त्याची ही म्हणजे अप्रतिम अशी टेस्ट होती बघा केकची. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर का परफेक्ट असेल तर अजून भारी केक तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर इथे मी कार्डच्या सहाय्याने एक सारखी अशी क्रीम मी लावून त्याला घेतीये, म्हणजे काय होईल की छान असा केक दिसन आणि म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. कार्डच्या सहाय्याने तर मस्त झटपट क्रीम जी आहे तर ती एकसारखी लावल्या जाते आणि केक पण दिसायला व्यवस्थित असा हा केक दिसतो. तुम्ही बघू शकता किती छान मस्त दिसतोय केक हा. वाटतोय ना एकदम मार्केटमध्ये आपण कसं शॉपमध्ये वगैरे घेतो तर छान तसाच केक जो आहे तो बनवून तयार झाला आहे. तर मी थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवलं आहे 10-15 मिनटासाठी, कारण की त्याची क्रीम जी आहे तर ती चांगली अशी सेट होण्यासाठी त्याला 10-15 मिनटं ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. त्याच्यानंतर परत काढून घ्यायचं आहे आणि ते जे सिरप आहे आपण बनवलेलं ते त्याच्यावर टाकायचं आहे. गरम गरम सिरप नाही टाकायचं, नाही तर क्रीम जी आहे तर ती वितळू शकते आणि केक जो आहे तर तो खराब पण होऊ शकतो. तर त्याच्यासाठी सिरप जे आहे किंवा जे पण आपण पायनॅपलचं बनवलं आहे तर ते थंड झाल्यावरच यूज करायचं. एकदम असं गरम असताना किंवा कोमट असताना किंवा म्हणजे गरम कोमट काहीच चालणार नाही, एकदम असं थंड करून घ्यायचं केकला केकला म्हणजे त्या सिरपला जे पण आपण पायनॅपलचं बनवलं आहे तर त्याला थंड करायचं आणि त्याच्यानंतरच केकला लावायचं, ठेवायचं. त्याच्यानंतर आपण जे सिरप गाळून घेतलं होतं ना, तर त्याच्यावरचा जो पायनॅपलचा जो बारीक केलेला क्रम होता तर तो त्याच्यावर मी टाकला आहे साईडनी. आणि त्याच्यानंतर थोडंसं उरलेलं होतं जे सॉफ्टवालं पायनॅपल, तर ते त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. बघू शकता केक जो आहे तर तो दिसायला किती छान वाटतोय आणि टेस्ट जी आहे केकची तर ती दिसण्यापेक्षा म्हणजे टेस्ट एकदम अप्रतिम, म्हणजे खूप भारी होती, डिलिशियस, म्हणजे काय सांगू मी, खरंच खूप छान होती. नॅचरल माझा हा जो केक आहे तर हा मी घरीच बनवलेला होता. मेन म्हणजे गव्हाचं पीठ मी इथे वापरलेलं होतं. पायनॅपल पण मी असं बाहेरून काहीच आणलेलं नव्हतं, घरच्या घरी फक्त व्हिपिंग क्रीम आणली होती. व्हिपिंग क्रीम मी बाहेरून मागवली होती, नाही तर पूर्ण जो केक आहे तर तो मी घरीच बनवून तयार केला होता. त्याच्यानंतर इथे मी म्हणजे केक वगैरे बनवून घेतल्यानंतर आईस्क्रीम पण मी बनवली होती, पण मी आईस्क्रीमची रेसिपी आज नाही शेअर करणार आहे, मी तुमच्यासोबत उद्या करते. उद्या नक्की टाकते मी आईस्क्रीमची, म्हणजे आजच बनवली होती मी, बड्डेच्या दिवशीच बनवली होती, पण आज म्हणजे व्हिडिओ जो आहे तर तो खूप मोठा व्हायला लागला होता, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आईस्क्रीमचं जी रेसिपी आहे तर ती आपण उद्या टाकू. तर इथे आईस्क्रीम पण मी बनवून घेतली होती. त्याच्यानंतर रस पण बनवून घेतला आंब्याचा. तर इथे मी आंब्याच्या रसाची प्लेट जी आहे, थाली जी आहे तर ती बनवणार होते. तर पहिले रस बनवून घेतला, कारण की काय होतं, पहिले रस बनवून घेतला आणि फ्रीजमध्ये ठेवला ना की मस्त जेवणासोबत तो छान असा थंडा थंडा लागतो. तर त्याच्यासाठी तुम्ही पण जेव्हा पण रसाचा स्वयंपाक करत असेल तर पहिले रस बनवून घ्यायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर इथे मी कुरडई, पापड, तांदूळाचं पापड, परत उडदाच्या डाळीचं पापड, नागेलीचे पापड, सगळे जे पापड आहे तर ते तळून घेतले होते, भजे बनवून घेतले होते, कांद्याची चटणी बनवून घेतली होती. आमच्या इकडे आहे ना रसासोबत ना कांद्याची चटणी खातात आणि जो आपण वडा बनवतो ना उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये, उडदाच्या डाळीचा वडा, मिक्स डाळीचा वडा जो असतो ना तो बनवतो ना, तर त्याची भाजी पण बनवत असतो. पण इथे मी आज कांद्याची चटणीच बनवली होती. तर भजे तळून घेतले होते, चपात्या करून घेतल्या होत्या, सगळं आवरून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर काय केलं, मी तयार झाले, आईंना पण सांगितलं तयार व्हायला, ते पण तयार झाले आणि लगेच मस्त त्यांना ओवाळण्याचं ताट मी तयार केलं. सगळी तयारी झाली होती आणि लगेच आम्ही केक कट करण्याला पण सुरुवात केली होती. तर इथे मी छान आईला ओवाळून घेतलं, हळदी कुंकू लावलं, परत त्यांना त्यांचं जे ओवाळण्याचं आहे तर ते मी सगळं करून घेतलं पहिले आणि त्याच्यानंतरच केक कट करायला घेतला होता. तर इथे शक्ती काही थांबत नव्हती, म्हणजे त्यांच्याजवळ थांबत नव्हती, तर तिच्यासाठी मी म्हणजे TV on केली होती बसण्यासाठी ती आईजवळ. तर ती मस्त TV बघत होती एका साईडने आणि इथे आमचे फोटो पण शूट चालू होते, कारण की ती थांबतच नव्हती त्यांच्याजवळ, खालीच खेळायचं बोलत होती. तर त्याच्यासाठी मस्त अशी TV लावून दिली तिला बघण्यासाठी.
आणि इकडे फोटो पण काढणं झाले. तर थोड्या वेळासाठी तिला बघू दिली, नंतर बंद करून टाकली होती.
दादा सर आई जवळ थांब थांब, हात पकडायचं, चाकू सांभाळ का.
आणि त्याच्यानंतर छान असा केक cut केला होता आम्ही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to.
तर बघू शकता तुम्ही.
तुला मी खाऊ घालते, तुम्हाला खाऊ घालते. हा.
हा हा, काढला.
चा.
दे आईला दे. बस, बघा इकडे काय दिलं म्हणू ते.
तर आज सासूबाईंचा बर्थडे मस्त असा सेलिब्रेशन झाला आहे बघा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you.